माढा लोकसभेनंतर आता माढा विधानसभेच्या रिंगणात आणखी एका मोहिते पाटलांची एंट्री होणार आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे दुसरे पुतणे शिवतेज सिंह मोहिते पाटील माढा विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. शिवतेज सिंह मोहिते पाटील समर्थकांनी सोशल मीडिया हँडलवरून माढा विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी शिवतेज सिंह मोहिते पाटील अशा पोस्ट व्हायरल केल्यात. त्यामुळेच विद्यमान आमदार बबनराव शिंदेंना शिवतेज सिंहांचं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडून घेऊया. सचिन, लोकसभा निवडणुकीतली माढ्यातली निवडणूक ही अत्यंत रंगतदार होती, तसंच काहीच चित्र विधानसभेला सुद्धा दिसेल का आणखी एका मोहिते पाटलांच्या एंट्रीनं?
नक्कीच माढा लोकसभेनंतर आता माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा आणखी एका मोहिते पाटलांची एंट्री होण्याची शक्यता आहे. तसेच संकेत मोहिते पाटील समर्थकांकडून दिले जात आहेत. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे दुसरे पुतणे शिवतेज सिंह मोहिते पाटील जे अकलूजचे सरपंच होते, ते त्यांनी लोकसभेमध्ये या मतदारसंघाची जबाबदारी घेतली, त्यांचा जनसंपर्क या मतदारसंघामध्ये वाढवला होता आणि त्यामुळं माढा विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या गटाकडून ते भविष्यात उमेदवार असतील असे संकेत मिळतात. त्यामुळे आमदार बबनराव शिंदे यांच्यासमोर त्यांचं आव्हान असणार आहे.
नक्कीच ही अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. माढा विधानसभेतून शिवतेज सिंह इच्छुक आहेत, त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर जोरदार त्यांच्या संदर्भातली मोहीम चालवलेली आहे. आता बबनराव शिंदेंना इथून मोहिते पाटलांचं आव्हान मिळतंय का? आणि जशी लोकसभेची निवडणूक रंगतदार झालेली होती तशीच विधानसभेची माढ्यातली निवडणूक सुद्धा रंगतदार होणार आहे का, याकडे लक्ष असेल. तर माढ्यात मोहिते पाटील यांची एंट्री विधानसभेसाठी होणार आहे, आणखी एका मोहिते पाटलांची एंट्री विधानसभेसाठी होणार आहे अशी चर्चा आहे.
Zee चोवीस तास.